लक्ष्मण हाके जे वडी बोंदरी ते आज सीच्या बाबतीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत गेली दहा दिवस झालेले आहे उपोषणासाठी तर त्या ठिकाणी तमाम राज्यातल्या बंजारा समाज त्या त्या, त्या लक्ष्मण हके यांच्या पाठीशी आहे आणि खऱ्या अर्थाने जो काही सीचा आरक्षण आहे त्या ओबीसी समाजामध्ये मोडणाऱ्या जातींनाच तो आरक्षण लागू राहावं त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळू नये अशी आमची भूमिका नाही आहे पण मराठा समाजाला जी काही आरक्षण देण्यात येतोय तो ओबीसीतून देऊ नये ही सातत्याने आमची मागणी आहे तीच मागणी मान्य साहेबांनी लावून धरलेली आहे त्यांना त्या सर्व सहकार्याने त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे पण आमची एक विनंती शासनाला राहणार आहे की जे काही मंडल आयोगानुसार आम्हाला जो आरक्षण या राज्यामध्ये प्राप्त झालेला आहे त्याच्यामुळे ग्रामपंचायतपासून ते देशप राज्य पातळीपर्यंतच्या जे काही जिल्हा परिषदेचे सदस्य झाले म अध्यक्ष झाले आणि सभापती झाले नगराध्यक्ष झाले ग्रामपंचायतचे सरपंच झाले हे मंडल आयोगाच्या आरक्षणानुसार आम्हाला सीमध्ये असल्यामुळे हे आरक्षण मिळू शकलं आणि आज जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर हे आमचा हक्कावार गदा आणल्यासारखा आहे म्हणून आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आहे म्हणून आज लक्ष्मणराव हकेने जो काही उपोषण येथे चालू केलेला आहे त्या ह त्या उपोषणाला तमाम बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी जर आज राज्य लेवलची सगळी मंत्रिमंडळाती समिती त्या ठिकाणी येते आहे आज जर ते उपोषण सुटला नाही तर तात्काळ आमच्या बंजारा समाजाच्या सर्व कार्यकर्ते आणि बांधवांना घेऊन आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी घेऊन जाऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत आणि लातूर जिल्ह्यामध्ये लवकरच आजच आमची त्या संदर्भामध्ये बैठक झालेली आहे चर्चा झालेली आहे आणि पूर्ण ओबीसी लातूर जिल्ह्यातले जे काही सीचे कार्यकर्ते आहेत सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देणार आहोत आणि लवकरच दोन दिवसामध्ये आम्ही रोको करून लातूर जिल्ह्यामधील जिल्ह्यातल्या सगळ्या रस्त्यावरती आम्ही उपोषण करून आणि एक दिवस ही बंद देखील लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहोत म्हणून ह्या लक्ष्मण हाकेनी जो काही उपोषण या ठिकाणी चालू ठेवलेला आहे ते ओबीसीच्या हक्कासाठी त्या चालू ठेवलेला आहे म्हणून हा आमचा हक्क जो आहे तो अबाधित राहावं आणि हो, हे आरक्षण आमचं कायम राहावं यासाठीचा हो, आमचा प्रयत्न आहे मराठा बांधवांना जे जे काही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ई एसमधून तो आरक्षण त्यांना दे लागू राहावं आणि हो, त्यांच्या आरक्षणामध्ये आम्ही कुठलीही अडथळा न आणता आम्ही त्यांचं आरक्षण टिकावं कोर्टात टिकावं राज्य शासनाने त्यांना ते आरक्षण दहा टक्के जे लागू केलेलं आहे ते कायम राहावं विद्यार्थ्यांना त्यांच्या काही शिष्यवृत्ती आहेत आज बार्टीच्या धर्तीवरती त्यांना आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा बांधवांना सगळ्या सोयी सवलती आज या ठिकाणी मिळत आहेत पण त्या ते सोडून त्यांनी बंजा म्हणजे ओबीसीमध्ये जे काही आमच्या समाज आहे ओबीसीतल्या विद्यार्थ्यावरती अन्याय करू नये ओबीसीच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होऊ नये यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत मागच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस ओबीसीवरती अन्याय झालं त्या त्यावेळेस आम्ही रस्त्यावर आंदोलन केलेलं आहे रस्त्यावर अवक केलेला आहे जिल्हाधिकाऱ्याकडे करे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमचा जो काही आरक्षणाचा आरक्षण होता तो मिळवण्यासाठी आम्ही हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत द्या दाद मागितलेला आहे म्हणून आज जो काही लक्ष्मण हाकेनी जो काय आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा राज्यातल्याच नाही तर सगळ्या आमच्या जिल्ह्यातल्याच नाही तर राज्यातल्या सगळ्या बंजारा समाजाच्या वतीनं त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो आहे आणि आपण हा जो लढा आहे तो कायम चालू ठेवावं हो, यासाठी आम्ही लक्ष्मणरावजी हाकेस यांच्यासोबत रस्त्यावर उतरण्यासाठी आम्ही तयार आहोत